हिला काय काम नाही, नुसतं दिवसभर अशी गोंधळ लावते. बाप रे बाप. थोडा वेळ आराम करावा म्हटला, एकतर लाईट नाही गावात आमच्या, लाईटीचा घोटाळा झालाय. चार थेंबच पावसाच्या झाल्या की लाईटीचा घोटाळा झाला. इकडे ये ग, इकडे ये तिथं.
मला बनवायचं नाही अजून.
का पण नाही बनवायचं?
अजून माती टाकायला लावा घरात.
इकडे ये की अलीकडं. ती तू अंधारात तर गेलीस, दिसत नाही.
नका दिसू.
अगं ये इकडं, इकडे ये. कुणी टाकली माती? मी टाकायलोय काय? नुसतं लेकरांच्या माग अशी लागली दिवसभर. त्या आर्यनला तर अशी मारते.
अशी मारते.
तो बिचारा वैताकून वैताकून तिकडं लांब जाऊन बसलाय तिकडं.
एवढं मोठं
आणि आता याचा नंबर लावलाय, याला मारती. दिवसभर तशीच करायली.
झाड.
अगं गपकी, नको, अगं सोड की.
झाड माही गो.
त्योक त्योक. अगं राहू दे ना, गप ना.
अजून माती टाकायला लावा, आणा पाठी भरून टाका घरात. मी आहे की मोकळी काम करायला.
मग तू मग काय काम करायली? तेवढं झाडायचं होत नाही का तुला?
काय काम करायला?
कुठं कामाला चालली का खुरपं घेऊन?
जाते उद्यापासून कामाला.
लय जाऊन दमशील माहित आहे. कुठं काय कामाला चालल्यावानी त्या पोरांना त्रास करायली.
पोरांना.
त्या आर्यनला बदा बदा झोडपाय लागली तिथं. अगं गप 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 म्हणूपर्यंत त्या पोराला किती मारलं.
चुका केल्याला दिसत नाही ते.
तूच लय गुणाची का, तू चुकत नाही.
हा. मला बोलत जाऊ नका, सारखं सारखं माझ्या संग भांडण करायचं वेळ आली का?
नाही बोलल्यावर तर पाया पडत येते.
पाया पडते तुम्ही देवा पाया पडाय.
हे तर आणा ते तर आणा चालू असते की मग नाही बोलल्यावर.
काय आनंद दिला?
काय तुला माहित नाही आणून द्यायचं?
काय काय
काय नाही देत, काय नाही देत म्हणजे सांग, म्हणजे देत दिल्याला सांगतो.
दिल्याला सांगतो.
कशी गुरकावून बोलती तू.
गुरकोण बोलते. लेकर घाण केल्याला ती लई चांगलं.
मग तू कशाला आहे? लेकर आहे तिथे,
तुम्ही पण तसलं जाव, तुम्ही तरी कुठं चांगला आहात?
लेकर आहे ती घाण करणारच की.
लेकरा इथे घाण करणारे. घरात बसा, बाहेर जाऊ नका. डबे घेऊन इथंच बसायचं घरात.
कशाला बाथरूमला?
कशाला हा बसा.
त्यांनी तेवढं आकले आहे ती त्यांना. मग केलं बारकी आहे ती, केलं तर केलं घरामध्ये, पण तुझं काम काढायचं आहे.
मोप आकले ते माहित. केलं तर केलं, काढायचं. तुम्ही पण करा, मी काढते. मी काढायलाच बसली समजाच धुवायला काढायला.
मग
मला काय आहे दुसरं?
लई आवाज वाढायलाय आज.
लईच आवाज वाढायला. हे माती काय केलंय अजून? हे काय?
मग काढायची की झाडून.
हा
हा हात तुटायलेत काय तुझे?
हात तुटायले ते का? अरे तू इकडे ये.
गपकी उग, गपकी गपकी. तूच खाशील पुन्हा तसाच बदाका माझ्या हातचा.
हात मला माहित आहे. बसा.
शानपण मारत बसता.
येड्यागतच करते कवा बघावं तवा.
मला बोलत जाऊ नका उगाच माझं.
तुला नाही बोलत आता, तुझ्या सांगितलं पण असतं, पण जाऊ दे.
सांगितलं असतं.
काय लाडात येईल का काय?
लाडात मी म्हणाल का मी लाडात गेली?
तुझ्या चुकी पण असल्या जाऊ द्या, मी समोरून अजून पुढून हे करतोय.
काय चुकी?
कितीतरी चुका तुझ्या पोटात घालून घेतोय मी.
काय?
काय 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 तो गप ना गप ना गप ना, तू पण गप की रताळ्या. तशी टाकून द्यायला काय जोर पडलाय काय कामाचा? लय करून थकल्यावानी. दरवाजावर बसू नये तेवढं अक्कल बापानं शिकवलं नाही का आईनं बापानं? पुढे येऊन बस इकडं.
काय होत नाही बा.
उंबरट्यावर बसू नये. तुला समजतंय का नाही बोललेलं?
समजत नाही.
मग पुढं होऊन बस की, आणि तुझं तोंड काळा कर की इकडं बसून.
तुमचं लय गोरं पान आहे.
तू दाताडा काढू नको, नाहीतर तूच खाशील आता. कवापासून तिकडं चार लोकात जाऊन बसायची पण चोरी झाली आम्हाला.
मी काय बसू नका म्हणा.
हॉटेलकडे नुसता व्हिडिओ अपलोड करायला पण गेलो, माग माग पळतच येते, पळतच येते.
का आले परत?
सकाळी काय केलीस, रात्री काय केलीस?
रात्री त्रिशा रडत होती, पार्ले मागत होती तेव्हा आली. मी कुठं आली?
कधी बघा आता कशी करते म्हशी. आणि तुला अक्कल आहे का पण मी काय बोलायला कळतंय? तिथं बसू नये म्हटलं की तेवढं तुला एक बाई असून तुला एवढं माहित नाही उंबरट्यावर बसावं की नाही बसावं. आता इकडं बसायली तर झिजून चालले बघ.
तुम्हाला मला काय तुमच्या मनात काय सगळं खेळ व्हिडिओ मध्ये माझं दिसावं, तुमचं दिसूच नाही.
मी काय खेळ करायलो?
तेच म्हणा.
तो गप किरा सोड तिला खाली, उतरव उतरव की तिला खाली. लाईट आली, तो लाईट आली.
भरा पाणी आता जावा उठा.
गुपचूप गुमाना जाऊन भर, नाही तिकडं चालू करणार आहेत वाटतं, तेव्हापासून ओरडायला. भरू दे त्यांना. तिथं काय टाकलेत तसं तुम्ही?
माती टाकली त्याची सगळं हातरायचं पांघरायचं ऑनलाईन काय केलंय? बोलल्याला लय दिसतंय, राग येते तुम्हाला.
तुला मग नीट करून ठेवता येत नाही का?
कोणी?
तू.
5 मिनिटात मी ठेवायचं.
आता ती बारकी आहे, ती बारकी बारकी आहे ती.
तुम्ही आणा इथं. ते कपाटमध्ये ठेवलेले कपडे आहेत ते पण आणून टाकाय.
एक नवीन लग्न करतो आता, एक बायको आणतो, तिला म्हणतो ते करत जा म्हणून.
तोंड आहे म्हणून तुमचं.
जोरात जोरात काय काय तोंड आहे म्हणून.
तोंड आहे म्हणून जिंकता तेवढं बोलायचं.
नाहीतर तुला बोलायचंच माहित नाही. या व्हिडिओमध्ये किती बोलायली सगळ्यांना समजायला लागलंय.
मी काय उगाच बोला ना केली, तुमची चूक आहे म्हणून बोलायली.
माझी कुठली चूक? पोरांची आणि तुझी भांडणं आणि मध्ये मी कुठला चुकीचा आलो?
पोरांना तुम्ही शिकवता, पोरांना तुम्ही शिकवता.
तो फोन कट कर रे जाऊन, नाहीतर उचलून बोल. काय पोरांना मी शिकवतो काय?
हा तुम्ही शिकवता.
भांडणं काढ म्हणतो म्हणत असेल मी तुला.
बसा उग, मला माहित आहे का.
रोहन, तो पॉवर बँक चार्जिंगला लाव रे.
माझी चूक दिसते ते बोलल्यालं केल्यालं ते दिसत नाही.
मी मारल्याला तेवढंच. आता कसं गेलंय ती दंड थापड.
मग मी आल्यावर त्यांना एक पावर भेटणारच की.
म्हणूनच पावर काढते तुम्ही गेल्यावर.
आणि मी आल्यावर मग तुझी पावर काढल्यानंतर?
तुम्हाला काही ती सांगत नाही, ती घरात भांडायला.
पण मी तुझा पावर एकदाच काढल्यावर
काढा.
असा दांडू घेणार कुऱ्हाडीचा, नाहीतर बोरीची काटाडा आणणार आणि झोडपूनच काढणार चांगलं मग.
आता तरी काढा असं.
तो पाठ पण तुझी सळसळ करायली वाटतंय, त्यामुळं पाठ घासायली तिकडं. तो फोन उचल नाही तर कट करून टाक रे रोहन. कुठं पळायली आता?
मला पण.
तू नुसता, तू आता तू नुसता हातात ये माझ्या. तू कुठं पळती तेच बघतो तुला मग. अशी धक्का देते होय, तुला दाखवतो, थांब तुला. तू थांब जरा.
आज फोन
मोबाईल फुटला असता माझा तर तुला दाखवला असता मी. नुसता मोबाईलला टच पण लागला असता ना तुला, नाही जर मग झोडपून काढले तर तुझी पाठच, थांब, तुझी पाठ लई सळसळ सळसळ करायली. थांब जरा, तिकडं जाऊ दे त्यांना, मग तुला दाखवतो.
जाऊ.
तुला सांगतो मग माझा हात.
मी पण राहणार नाही मग घरात. घाण करा.
अगं गप की उग.
हा, उग.
रपमनी देईल मी बदाका.
बदाम.
कधी बघाव तो भुकतच असती.
भुकत.
भो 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 भो. तो दरवाजा काढ की, दरवाजा का लावायली?
मला ती घाण बघून कस तरी होतं.
मग कस तरी होतंय, मग नीट करून घ्यायचं, मग कस तरी नाही होणार तुला.
करणार पण नाही, घरात जाणार पण नाही.
हिचं डोकंच फोडू काय आता असं वाटायला लागलंय.
डोकं.
हे हे करू नको, उगाच मार खाशील. लाडात यायली का काय? लाडात यायली का काय? मोबाईल पडल असा देईल मग तुझ्यावरती बदाका. जा मर.